आज कोल्हापूरमध्ये सर्वत्र गुरुपौर्णिमा साजरी झाली आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आय टी आय सेवानिवृत्त निदेशक मंडळींनी यशवंत लॉ लॉन तपोवन येथे गुरुपौर्णिमा साजरी केली आणि त्यानिमित्त गुरुजनांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रमात तपोवन ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीयुत शंकर राव भोला सर तसेच नामदेव कुंभार, दीपक सरनाईक, श्री मोहन मानकर सर यांना बोलावून त्यांचा सत्कार केला. सुरुवातीला या सर्वांना सर्वांचे स्वागत करण्यात आले. नंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष तपोवन ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीयुत शंकर भोला सर हे होते. अद उपाध्यक्ष प्रभाकर जाधव यांनी मार्गदर्शन केले. आय टी आयचे निवृत्त निदेशक श्री सुनील जेवरे यांनी कार्यक्रमात उपस्थितांचे स्वागत केले. या कार्यक्रमात श्री मोहन मानकर यांनी आपल्या गीताने कार्यक्रमाची सुरुवात केली आणि असा हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम खूपच सुंदर झाला आणि या कार्यक्रमाचे संपूर्ण चित्रीकरण केलेलं आहे, ते आम्ही आपणासमोर सादर करत आहोत.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शौरी नारायणी नमो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्ञानराजा सुपात्र तया आठवीता घडे महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओ एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अतिपती, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे जगाला प्रेम अर्पावे. सदा जे अति अर्थविकल जयाना गांजती सकल, तया जाऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे. कुणाला तुच्छ चिनवावे, कुणाला व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे. प्रभूंची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, कुणाला तुच्छ लेखावे जगाला प्रेम अर्पावे. च्या वाडी मधुनी करूया पूज मना, दत्त दत्त नामाचा महिमा. अवदुंबर हे तिथे जाऊ, गुरुरायाला हृदयी पाहू, तीन मुखातून त्रैलोक्यच हे उतरितसे नयना. दत्त दत्त नामाचा महिमा. गाणगापुरी वास गुरूंचा, भाळी लेऊया गंध उदीचा. गाणगापुरी वास गुरूंचा, भाळी लेऊया गंध उदीचा. धेनु ही हर्षती वत्सलतेने, श्वान चरण शरण. दत्त दत्त नामाचा महिमा.
जटाशिरावर रुळती सुंदर, जटाशिरावर जटाशिरावर रुळती आ सुंदर. आ सुंदर जटाशिरावर रुळती सुंदर, मूर्तिमंत हे तेज मनोहर, मूर्तिमंत हे तेज मनोहर. सकल चराचर सकल चराचर चरणावरती आले रे शरण. दत्त दत्त नामाचा महिमा, दत्त दत्त नामाचा महिमा.